हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti's Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे का नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. गुड आफ्टरनून सर्वांना, शुभ दुपार आणि सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालचा व्हिडिओ हा तुम्ही पाहिलेलाच असेल, गौरींच्या आगमनाचा व्हिडिओ मी शेअर केलेला होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये दुसरा दिवस आहे हा, ज्या दिवशी गौरायांचं महालक्ष्मी पूजन असतो, महानैवेद्य असतो, या गोष्टी आज असतात. तो मी व्हिडिओ डिटेल तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. कुठले कुठले पदार्थ आमच्या घरी बनवले जातात किंवा नैवेद्यासाठी कुठल्या कुठल्या भाज्या बनवतो, किती प्रकारच्या बनवतो, जे काही गावाकडं असतं पारंपरिक पद्धतीने ते पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्याच्यामुळे आणि गौरायांसाठी जेवण कुठल्या केळींच्या पानावर असतं, आमच्याकडे केळींच्या पानावर घेऊन त्यांना प्रॉपरली जेवू घातलं जातं, या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं तुम्ही बघू शकता स्वयंपाकाला पण सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी, कारण गौरायांसाठी जेवढं आपण करेल तेवढं कमीच असतं, त्याच्यामुळे वेळ खूप कमी भेटतो. त्याच्यामुळे इथं सकाळी लवकरच आम्ही सुरुवात केलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही भाज्यांची पण तयारी अशी करून ठेवली आहे. जेवढ्या भाज्या अवेलेबल झाल्या तेवढ्या भाज्या पूर्ण चिरून धुवून वगैरे स्वच्छ तयारी करून अशी ठेवलेली आहे, म्हणजे स्वयंपाकाला काय जास्त अवघड जाणार नाही. त्याच्यानंतर इथं कोथिंबीर, लसूण, मीठ या पण गोष्टी काढलेल्या आहेत वाटण्यासाठी. आणि इथं बघू शकता गौरींचं पण रात्री या एवढ्याच गोष्टी फक्त करून ठेवल्या होत्या, पायऱ्या आणि थोडंसं जे काय समोर दिसतंय ते थोड्याशा गो-, गोष्टी इथं मांडलेल्या आहेत. बाकीचं पूर्ण सगळं बाकी आहे. फराळाचे पदार्थ ठेवायचेत, फळं वगैरे ठेवायचेत, या सगळ्याच गोष्टी आहेत आणखीन. त्याच्यामुळे सुरुवातीला माझे आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथं गौरायांसाठी मी चहा पण घेऊन आलेले आहे आणि गौरायांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आपल्या कामाला सुरुवात करता येईल, कारण आजचा दिवसभराचा हा खूप हा धावपळीचाच दिवस असणार आहे. पूर्णपणे सगळी गौरायांची तयारी करायची, या गोष्टी ठेवायच्या आहेत, काही काही गोष्टी आपल्याला समोर मांडायच्या त्या पण आहेत. आणि इथं दुसरे मुखवटे जे तुम्हाला दिसत आहेत ते माझ्या सासूबाईंचे आहेत, ते पण खूप छान एक पस्तीस ते चाळीस वर्ष झालेले आहेत त्या मुखवट्यांना पण, आणखीन पण मुखवटे खूपच सुंदर आहेत. आणि इथं बघू शकता मुलांची पण लुडबुड कशी चालू आहे. ज्या काही गोष्टी मी तिथं मांडण्यासाठी घेत आहे ते दादूला खेळण्यासाठी पाहिजेच आहेत, त्याच्यामुळे जेवढ्या गोष्टी मी समोर ठेवल्या होत्या मी ती पूर्ण दादूने एकत्र खेळण्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि इथं रिद्धी सिद्धींचं पण चालूच आहे, त्यांच्यासाठी ज्या गोष्टी भावल्या वगैरे त्यांना ज्या आवडतात त्या गोष्टी त्या खेळण्यासाठी घेत आहेत. आणि खूप छान आणि खूप प्रसन्न असं वातावरण वाटत होतं. कसं असतं गौरी दोन दिवसासाठी येतात, पण खूप घरामध्ये आनंद, समृद्धी, भरभराट, सुख, समाधान या गोष्टी घेऊन येत असतात. तेवढं घरामध्ये खूप छान आणि प्रसन्न वातावरण वाटतं आणि सगळे खूप खुश असतात. त्याच्यामुळे मला हा गौरी गणपतीचा सण खूपच आवडतो. गणपती तर आमच्याकडे पूर्ण दहा दिवस असतात विराजमान, त्याच्यामुळे पण छान असं घरामध्ये वातावरण राहतं. सकाळ संध्याकाळ आरती होत असते. आणि इथं मला रिद्धी सिद्धीने पण खूप मदत केलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता दोघींचं चाललेलं आहे. विचारत होतं मला हे कुठं ठेवायचं ते कुठं ठेवायचं, बऱ्यापैकी त्यांची मदत झालेली आहे. सकाळी सकाळी तिकडे सुरुवातीला डाळ शिजायला टाकली आणि म्हटलं डाळ शिजेपर्यंत ही वरची कामं पण आपण करून घ्यावी. त्याच्यामुळे जे काही गौरींसाठी इथं सामान पायऱ्यांवरती ठेवायचं होतं ते एक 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 गोष्ट मी काढून ठेवत होते. तरी यावर्षी थोडंसं जागेचा प्रॉब्लेमच झालेला आहे. सगळ्या जेवढ्या काही वस्तू आहेत आमच्याकडे डेकोरेशनसाठी वगैरे त्या सगळ्या गोष्टी ठेवल्याच नाहीत, कारण जागाच पुरत नव्हती त्याच्यामुळे. आणि मुलांचं तर चालूच होतं, मुलींना काय आता आता थोड्याशा मोठ्या झाल्या समजतं त्यांना, पण दादूचं तर आहेच, प्रत्येक गोष्ट तो उचलून घेऊन जात होता. इथं नंतर सकाळची आरती करून घेतली.
रत्नखचित खरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशर, हिरे जैत मुकुटा शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया.
रत्नखचिता तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा बरा, रुंझुने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सुने मात्रे मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती.
जय देव उदर पीतांबर परिवर वंदना, सर्वसंग वक्रतुंड त्रिनयना, दास माता पाय कशी भावावे निर्माणी वंदना.
जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्वतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाय सजना, संकष्टी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, मन सोने मात्र मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट नेवारी.
जय देव जय घाली नवताना
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवनी भो पाता तुझे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, साही विवाद करता पडिले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होजी.
इथे सकाळी सकाळी सुरुवातीला छान अशा आरत्या करून घेतल्या आणि तोपर्यंत डाळ पण शिजलेली होती. स्वयंपाकाची पण इकडे तयारी चालू आहे. आणि इथं आता बघू शकता तुम्ही ते सुंठ वगैरे, सुंठ बडीशोप वगैरे या गोष्टी ज्या पुरणात टाकण्यासाठी लागतात त्या भाजून त्या इथं छान अशा पाट्यावरती वाटत आहेत. आणि आमच्याकडं पुरण हे पाट्यावरतीच वाटलं जातं, कारण तेच आवडतं घरात सगळ्यांना, कारण त्याची चव पण खूप वेगळी असते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मला पण अगोदर काही जमत नव्हतं, पण आता मी पण शिकले पाटावरती पुरण वाटायला, आता मला पण तेच आवडतं. आणि इथं मी छान अशा भाज्या वगैरे करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
गावाकडे तर पूर्ण सोळा भाज्या बनवतात यासाठी, पण इथे मी जेवढ्या काय अवेलेबल झालेल्या आहेत तेवढ्या भाज्या आणलेल्या आहेत. तरी झालेल्या आहेत सात आठ नऊ भाज्या केल्या आम्ही पण. आणि इथं आमटीला वगैरे फोडणी देऊन घेतली मी छान अशी. तोपर्यंत इथं आत्ता मला पुरण वाटून देत आहेत आणि नंतर दोघी चप दोघी पोळी पण दोघी जणी मिळून बनवणार आहोत पुरणपोळी पण. आणि इथं पापड वगैरे पण छान असे तळून घेतलेले आहेत. आणि गौराईंच्या नैवेद्यामध्ये हे वडे वगैरे या पण गोष्टी केल्या जातात. वडे, भजी या पण गोष्टी असतात. नंतर आळूचे पानं वगैरे ते पण व्यवस्थित असे तळून घेतले. छान असं दोघींनी मिळून स्वयंपाक केला. आणि फ हे फळं वगैरे या गोष्टी पण गौरायांच्या पुढं फराळाचे पदार्थ, फळं या पण गोष्टी ठेवायच्या राहिलेल्या बाकी होत्या आणखीन, त्याच्यामुळे म्हटलं ते पण करून घ्यावं. कारण इथं महालक्ष्मी नैवेद्यापर्यंत आपली पूर्ण तयारी सगळी पूर्ण झालेलीच पाहिजे. त्याच्यामुळे इकडे स्वयंपाकाची पण तयारी चालू होती. आणि इकडे ज्या ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या पण अशा चार पाच पदार्थ आम्ही घरी बनवलेले होते आणि बाकीचे पदार्थ हे विकत आणलेले आहेत. चार पाच गोष्टी विकत आणलेल्या आहेत. मग त्या तसेच बॉक्स आम्ही गौरांपुढे ठेवायचे असे ठरवले. इथं बघू शकता चालू आहे रिद्धी सिद्धीची पण गडबडमध्येच. आणि छान असं गौरांपुढे सगळ्या वस्तू आम्ही ठेवलेल्या आहेत. आणि इथं छान अशी छोटीशी रांगोळी पण मी काढलेली आहे, कारण मला माझ्याकडे स्वयंपाक करायचा होता त्याच्यामुळे तेवढा काही जास्त वेळ नव्हता. आणि सगळ्या गोष्टी ठेवल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता फायनली कसं दिसतंय हे. पहिल्या पायरीवरती सगळे फळं वगैरे ठेवले आणि नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या पायरीवरती फराळाचे पदार्थ ठेवलेले आहेत. आणि इकडे दादूचं तुम्ही बघू शकता ज्या काही गोष्टी समोर ठेवलेल्या आहेत, ज्या चाकाच्या गोष्टी त्याला बऱ्याच प्रमाणात आवडतात, कारण गाड्यांची त्याला भरपूर आवड आहे आणि तो उचलून घेऊन जात होता. आणि इथं संध्याकाळी डायरेक्ट मी शूट करायला घेतलं. त्याच्यानंतर या गोष्टी तुम्ही इथं जवळून पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आम्ही गौरांपुढे डेकोरेशन केलेलं आहे. किंवा या वाट्यामध्ये जे दिसते तुम्हाला रिकामं, त्याच्यामध्ये मी ते पूर्ण दादूने जे खेळायला घेतलेलं आहे त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळे प्राणी आहेत, पण ते सगळे प्राणी तो घेऊन गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. आणि हे या बाहुल्या ज्या दिसत आहेत तुम्हाला सेम सेम ती माझ्या मी स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत आणि त्यांना नावं पण दिलेली आहेत. रिद्धी सिद्धी ही पण मोठी बाहुली मी स्वतःच बनवलेली आहे. बऱ्याच गोष्टी आहेत अशा ज्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कधीतरी मला वेळ भेटल्यानंतर मी या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करेल, मी कशा बनवल्यात काय. आणि खाली जे मुखवटे दिसतात त्यात त्यांच्या आहेत.
तर असं हे असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे फायनली. आणि संध्याकाळची पण आता तयारी करायची आहे. स्वयंपाक तर झालेला आहे गौरींच्या जेवणाची, पण म्हटलं जेवणाच्या अगोदर आम्ही गौरींचं काय कसं डेकोरेशन केलेलं आहे काय ते पूर्ण सगळं तुम्हाला एकदा फायनल लुक दाखवावा, त्याच्यासाठी हा थोडासा शूट करून घेतला. आणि चला आता ताटं वाढून घेतोय. आणि इथं बघू शकता तुम्ही गौरींच्या जेवणाची पूर्ण तयारी झालेली आहे. आजचा हा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. गौराई आपण जेवढी काय तयारी करतो गौरी आल्यापासून हे सगळं हे आजच्या दिवसासाठीच असतं. पूर्ण पैकी नैवेद्य हा असा केलेला आहे. आणि आमच्याकडे गौरी केळीच्या पानावरती जेवू घालतात आणि काय काय पदार्थ इथं बघू शकता तुम्ही बनवलेले आहेत. आणि हे तीन केळीचे पानं जे ठेवलेले आहेत ते मधलं ताट हे गणपती बाप्पांचं आहे आणि साईडचे दोन्ही ताट हे गौरींचे आहेत, गौरी आणि त्यांची मुलं यांच्यासाठी. आणि इथे अशा प्रकारे ताटांची मांडणी वगैरे केलेली आहे. आणि जे साईडला तुम्हाला ते दिवे मुटके वगैरे दिसतात ते पण आमच्याकडं केले जातात. दोन्ही गौरायांच्या पुढं दिवे आणि मुटके पूर्णपणे ते तुपाच्या वाती लावून वगैरे हे दिवे पूर्ण जाळायचे असतात. ते दिवा लावल्यानंतरच आपण गौरींच्या पाया वगैरे पडून लगेच गौरींना आपण जेवणासाठी सुरुवात करू शकतो. गौरींचे पूर्ण जेवण होईपर्यंत हे अखंड दिवे हे चालू असतात. त्याच्यामुळे मला हा पण प्रकार जे काही केलं जातं हे पारंपरिक पद्धतीने ते पण मला खूप आवडतं. संपूर्ण गौरींचे ताट वगैरे वाढून घेतले, समया वगैरे लावल्या आणि दिवे मुटके जे प केलेले आहेत ते पण लावल्यानंतर एवढं छान आणि प्रसन्न वाटतं. आणि आमचा गौरींचा जेवू घालायचा टायमिंग हा संध्याकाळचाच असतो, एक साडेसहा पावणे सातच्या टायमिंगला ज्यावेळेस आपण दररोज दिवाबत्ती करत असतो त्या टायमिंगलाच आम्ही गौरी जेवू घालतो दरवर्षी पण, कारण तोच लक्ष्मी घरामध्ये यायचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे त्या टायमिंगलाच असं छान वाटतं. इथं प्रॉपर पूर्ण सगळी तयारी झालेली आहे, समय आपण लावलेले आहेत, दिवे पण मांडून ठेवलेले आहेत. दिवे लावायचे आणि मग गौऱ्यांना जेवाय जेवायला सुरुवात करायची आहे. इथं तुम्ही बघू शकता दिवे लावल्यानंतरचा पण लुक खूप छान दिसतो आणि खूप प्रसन्न आणि छान असं वातावरण असतं त्या टायमिंगला. मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा ही आमच्याकडची जेवू घालायची अशी पद्धत पण तुम्हाला आवडली का काय ते पण. आणि इथं आत्या आणि मामा जेवू घालणार आहेत आता, माझे सासूबाई आणि सासरे हे दोघं जेवू घालणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता रिद्धी सिद्धी पण इथं बसलेले आहेत.
गौरींना जेवू घालायची पण सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते. आता कोणाकोणाच्या घरी ताट वगैरे भरून समोर ठेवतात, पण आमच्याकडे असे पूर्ण घास मोडून सगळे पदार्थ त्याच्यावर घेऊन प्रॉपरली असं घास तोंडासमोर धरून असं प्रॉपरली जेवू घातलं जातं.
त्याच्यामुळे ही पण मला जेवणाची पद्धत खूप आवडते. आपण पूर्ण काहीतरी केल्याचं असं पूर्ण समाधान भेटत असतं. आणि गौरींचे जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांना पान खाण्यासाठी पण दिलं जातं. पानाचे विडे हातामध्ये ठेवले जातात. तर असं आमच्याकडे हे महालक्ष्मी पूजन असतो आणि महालक्ष्मीचा महानैवेद्य पण हा असा असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.